चतुर्या अरे माय शेत बी एक आणि तु बी एकच एकर तू सोयाबीनच लावलं आणि मी बी मग लेगा मायापेक्षा तुझ्याकडे चारपट पोती कुठून आली अरे लेगा बोक्या या जमिनीतूनच पिकवली आधी टाकलं हिरवळीच खत मग केलं माती परीक्षण उन्हात केली नांगरणी चांगलं बियाणं निवडलं क्षमता तपासली जैविक बीज प्रक्रिया केली मग बीबीएफ पद्धतीनं पेरलं पेसिंग नीट ठेवलं बेसल डोस दिला सिंगल सुपर फास्ट चा नॅचरल टेस्ट मॅनेजमेंट केलं ड्रिप न पाणी दिलं आणि शेवटी हार्वेस्टर न पीक घेतलं बाबो तर समज माझ्या डोक्यावरूनच गेलं पण लेगा चतुर्या तू या डोक्यात हे कसं काय शिरलं अरे डिजिटल शेती शाळा ही काय नवीन भानगड आहे बुवा भानगड लय झाक आहे शेतीशाळा लय खास आहे सोयाबीन कापूस कांदा मूग उडीद मका ज्वारी तूर भाजीपाला फळ पिक आणि सोबतच दुग्ध व्यवसायासाठी सुद्धा सगळं भारीतलं तंत्रज्ञान थेट तुमच्या हातात असं आहे मी पण घेऊ शकतो का भाग शेती शाळेत नक्की मित्रा सगळ्यांसाठी मोफत ही शाळा म्हणजे एकदम फ्री फक्त झूम लिंक वर क्लिक करा आणि घर बसल्या जॉईन करा डिजिटल शेती शाळा